मित्रांनो, आजचं जे गुरसाळ्याचं मैदान झालं त्या मैदानात आज एक वेगळाच बघायला भेटलं आपल्याला. दोन्ही गाड्या समान एक नंबर पाहिल्या आणि घोटचा सर्जा तर सगळ्यांना तर सांगायला नको, हे एक नवीन वादळ म्हणायला लागेल. शेट, ह्या बैलाने एक दाखवलं की खिलारी काय असतं आणि स्पीड ह्या बैलाकडे बघितल्यावर कळतं. त्याचा त- चालण्याचा तोरा मैदानात आल्यानंतर किंवा पळण्याची पावर पुढं आल्यानंतर निकाल घेण्याची अ, जी पात्रता आहे त्यात भरपूर अ, बैलाला मानायला लागलेत कमी वेळात.
बैलाला मानायला लागल्यात म्हणून त्यांनी त्याच्या हिमतीवरती तो पळ दाखवला आणि प्र- प्रत्येक प्रेक्षकांचं त्यांनी मन जिंकलं आणि आज आमच्या गावाचं आणि आमच्या मालकांचं नाव त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर केलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आता आम्हाला त्याच्याकडनं घेणं असं काय राहिलं नाही, आता तो देईल तो बोनस.
हा.
त्याच्यामुळं आज आम्ही इथे नंबर झाल्यामुळं आम्ही आज भरपूर सगळेजण, सर्जा ग्रुप असेल, आमचे आलेले जे मित्रपरिवार असेल, तर आम्ही सगळे फार आनंदित आहोत.
हम्म. आता ह्यांनी मित्रांनो धरलेला आहे त्यांचा, कायम मी बघत असतो मैदानात सर्जासोबत असता. काय रोल असतो त्याच्यासोबत?
काय रोल काय, तो मालकासाठी पळतो आणि जाल तिथं गुलाल ठेवतो आणि त्यांनी भरपूर काय नाव केले आणि त्याच्याकडनं काय म्हणजे काही राहिलंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता फक्त पेडगावची फायनल राहिली, अपेक्षा काय गुलाल घ्यावा ही एक अपेक्षा आहे पेडगावसाठी.
हम्म. हा सर्जा जुन्या बैलांची आठवण करून देतो, निकालात गाडी कशी ओढायची.
नाही, निकालात म्हणजे तो बैल असा आहे का म्हणजे जसं जसं रान येतो त्याला पुढचं रान लागतो.
हम्म.
निकालात म्हणजे तो पळणार म्हणजे पळणार म्हणून त्याचं एक नाव आहे, निकालाचा बादशाह म्हणून त्याला मानला जातो.
हम्म.
तो कधीच म्हणजे असं नाही का नर्वस करेल मगून, तो निकाल घेणार म्हणजे घेणार.
आता काय होत असतं या बैलगाडी क्षेत्रात, बरीच बैल पळते ती, कधी थांबते ती, वेळ घेते ती, नंतर एक नंबरात पळते ती. ह्या सर्जाकडे बघितलं ना तर प्रेक्षकांना वाटत होतं बैलाला मागं दुपा दुखापत झाली, जरा बसून ठेवला तुम्ही, थांबवला, पण त्यानं पुन्हा त्याच जोमात त्याच ताकदीनं प्रेक्षकाची मनं जिंकली की मी सर्जा अजून संपलेलो नाही, मी असाच पळत राहणार.
आता तो पळतो, आम्ही मालक असल्याने जसे त्याची पूर्ण टीम असेल जसे जसे मेहनत करतात पण अं, पूर्णपणे कष्ट घेतात. आता ते प्रत्येकाचे नशीब असतात, स्टार पण पाहिजेत. आपण केलेले कर्म का ते इथेच करायचे इथेच भोगायचे. जे जे आपण चांगलं केलं तर आपलं शंभर टक्के चांगलं होणार. त्या हिशोबाने आपण हमेशा चांगलं करतो, आपण दुसऱ्याचा दुसऱ्याच्या नंतर चांगलं बोलतो तर आपलं शंभर टक्के चांगलं होणार.
काय कष्ट केले हो असल्या बैलाला तुम्ही लगेच कव्हर केला?
कष्ट म्हणजे काय, आता आपले कर्नाटकचे एक सांगलीमध्ये डॉक्टर आहेत, माली डॉक्टर, जावेदभाईचा सल्ला घेतला आणि ते डॉक्टर ट्रीटमेंट केली, तिथनं बैल कवर झाला. बैल एका दहा दिवसातच कवर झालेला, पण त्याला आम्ही कमीत कमी एक साठ सत्तर दिवसाचा आराम दिला आणि बिंजरमध्ये काढला आणि बैल जसं होतं तसं बैलांना डबल स्पीड लावला.
आता सगळ्यांना काय वाटतं, जी नवीन पिढी असेल आत्ताची, मित्रांनो प्रेक्षकांना आत्ता भरपूर बैलगाडी क्षेत्र ट्रेंडिंगला सगळ्यांना नाद आहे, नवीन पिढीला काय वाटतं, ह्या बैलाला वेगळे काहीतरी खाद्य घालत असतील?
नाही, वेगळंच काय खाद्याचा विषय नाही. आता काय निसर्गाचं जे एक असते खाद्याचं, सर्वच नंदी मालक घालतात का सर्व खाद्यानेच नाव ते स्टार एकुदरा माणूसही बघा, त्याच्यामध्ये रनिंगचं असते का सर्वच आपण सेम नाही बोलू शकत.
हम्म. हम्म.
तसं नंदीमध्ये पण असतं, ज्याच्या ज्याच्या नशीब आहे, ज्याच्या नशिबाला एक स्पीड आहे आणि खरोखर त्याच्यामध्ये सर्जामध्ये स्पीड आहे. ते खरोखर म्हणजे विचार करण्याचा आम्ही पण विचार करतो की एवढ्या छोट्या वयात एवढा स्पीड लावतो नंदीचं, हे त्याच्यामध्ये स्वतःमध्ये गुण आहेत.
हम्म.
खाद्यबिद्य काय खाद्य प्रत्येक नंदीमध्ये आणि प्रत्येक मालक खाद्य घालतातच, खाद्याचा काही विशेष नाही, ते बैलामध्ये पण एक तत्व पाहिजेत, ते त्याच्यामध्ये आहेत.
बरोबर. मित्रांनो, सगळी लोक जपत असतात आपल्या बैलाला, मुलाप्रमाणे प्रेम करत असतात, पण आपल्या बैलातच तेवढी पात्रता आणि क्षमता लागते जशी सर्जा. म्हणजे आज अं, सगळ्या फायनल टॉपच्या गाड्या होत्या, आज अं, खाली गेल्यानंतर काय म्हणत चाललेल?
काय मनात काय ना, जिथे गाडीने सेमी पास केली आज मथुर आणि सर्जा या गाडीवरती या जोडीवरती भरपूर फॅन्स फॉलोअरांचं प्रेम आहे.
हम्म. हम्म.
त्या प्रेमाच्या खातीर मी आई एकवीरा बोललो का फक्त गुलाल द्याच का, कारण का गाडी भरपूर दिवसांनी सोबत म्हणजे तीन फेऱ्यामध्ये आले फर्स्ट टाईम आणि गाडीने गुलाल घ्यायचं, ते आईने ऐकलं आणि आज एक नंबर झालाच.
हम्म. मित्रांनो, आपण असाच सर्जा प्रेक्षकांची मन जिंकल आणि त्यांच्या मालकांना बोलायला ठेवली शुभेच्छा करूया. धन्यवाद.